शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातले लुटारू आणि भ्रष्टाचारी सरकार घालवण्याची सद्बुद्धी दे, विजय वडेट्टीवार यांचे विघ्नहर्त्याला साकडे. पुढली मोठी बातमी निघते, पावसाचा आजपासून राज्यभरात जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते जळगावमधून, कापूस सोयाबीन नुकसानग्रस्तांना अनुदान, प्रशासनाकडून दिलासा, जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना मिळणार मदत. पुढली मोठी बातमी निघते, तब्बल 29,000 हेक्टरवरील कपाशीचे पीक आले धोक्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. पुढली मोठी बातमी निघते, खूप दिवसांनी रखडलेल्या ठिबक अनुदानासाठी राज्याकडून 123 कोटी रुपये अनुदान मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, 12,000 शेतकरी eKYC विना, 162 कोटी रुपये तिजोरीत पडून eKYC नाही तर भरपाई नाही. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याबद्दल आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणीमुळे आत्महत्याग्रस्त शेतकरी देशोधडीला, सरकार आता तरी मान्य करा शेतकऱ्यांची आर्तहाक. पुढली मोठी बातमी निघते, 90 दिवसासाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश. पुढली मोठी बातमी निघते, लक्ष्मीच्या पावलांनी शेतकऱ्यांचा आज थेट पीक विमा जमा, शेतकऱ्यांना दिलासा. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.